किल्ले महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांची नोंद झाली. त्यापैकीच हा एक किल्ला म्हणजे स्वराज्याची शिवलंका किल्ले श्री सिंधुदुर्ग. तर हा हा महाराजांनी का बांधला? तर आपल्या म्हणजे मराठ्यांचे अजून आरमार स्थापन झालेले नव्हते. तर महाराजांनी असा असा विचार केला की आपले आरमार स्थापन झाले पाहिजे आणि ज्याचा आरमार त्याचा समुद्र आणि ज्याचा समुद्र त्याचंच राज्य असं त्या काळी होतं. तर महाराजांनी आरमार स्थापन करण्यासाठी हेर खात्याचे प्रमुख म्हणजेच बहिर्जी नाईक यांना सांगितले की एक चांगला बेट बघा. तर बहिर्जी नाईक व छत्रपती शिवाजी महाराज हे या बेटाची पाहणी करण्यासाठी कोळीच्या वेशात आलेले होते. आणि या बेटाची या बेटाची पाहणी झाल्यावर या कि या किल्ल्यावर गड बांधायचे निश्चित केले. तर हा किल्ला बांधत असताना या किल्ल्याचा पाया भक्कम करण्यासाठी पाचशे खंडी शिसा वापरलेल्या होत्या. एक खंडी शिसा म्हणजे चारशे किलो अशा पाचशे खंडी शिसा वापरलेल्या होत्या. तर या या किल्ल्याचा म्हणजे किल्ला बनवण्यासाठी एक कोटी होन इतका खर्च आलेला होता. एक होन म्हणजे सोन्याचं साडेतीन ग्रॅ साडेतीन ग्रॅमचं नाणं असं एक कोटी होन इतका खर्च आलेला होता. या किल्ल्यावर एक मंदिर आहे जे छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. पृथ्वीवरील एकमेव मंदिर आहे ज्या ज्या मूर म्हणजे ज्या मूर्तीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चेहऱ्याला दाढी व मिशा नाहीत. तर महाराज या बेटाची पाहणी करण्यासाठी कोळींच्या वेशात आलेले होते, त्यामुळे त्या मूर्तीला दाढी व मिशा नाहीत. ते मंदिर आपण इथे दाखवलेले नाही, कारण की तो म्हणजे आपण हा किल्ला शिवकालीन किल्ला दाखवलेला आहे आणि ते मंदिर छ छत्रपती राजाराम महाराजांच्या काळातले होते. आणि या किल्ल्याला सत्तावीस बुरुज, बेचाळीस ठिकाणी पायऱ्या आणि दहा अंधार कोठड्या, चाळीस टॉयलेट आणि हा किल्ला अठ्ठेचाळीस एकरात आहे. या किल्ल्याच्या तटबंदीची लांबी तीन मैल म्हणजे साधारण पाच ते साडेपाच किलो किलोमीटर व तटबंदीची उंची तीस ते पस्तीस फूट इतकी आहे. आणि या किल्ल्याचा हा महादरवाजा आहे. तर महादरवाजा आपल्याला गोमुखी पद्धतीचा दिसतोय. तर गोमुखी पद्धतीचा का केला? तर शत्रूला तो सहजासहजी दिसू नये हे पहिलं कारण. दुसरं कारण म्हणजे जेव्हा शत्रू वार करत असतो तेव्हा त्याच्या उजव्या हातामध्ये शस्त्र असते आणि शस्त्र फिरवण्यासाठी जागा खूप लागते. तर शत्रूच्या उजव्या साईडला म्हणजे शस्त्र फिरवण्याच्या साईडला जागा कमी व शत्रूच्या डाव्या साईडला म्हणजेच आतून येणाऱ्या व्यक्तीच्या उजव्या साईडला जागा जास्त अशी त्या महादरवाजाची रचना होती. त्याचबरोबर त्या काळी लाकडाच्या ओंडक्याने दरवाजे फोडले जायचे, तर लाकडाचा ओंडकाही एवढा वळवता येणार नाही असं अशी त्या दरवाजाची रचना होती. आणि या सिंधुदुर्गचं व आपल्या सांगली जिल्ह्याचं एक अतूट नाता नातं आहे. ते ते म्हणजे कसं, सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील मालगाव या गावाने हा किल्ला बांधत असताना जेव्हा चुना कमी पडला तेव्हा मालगाव या गावाने चुना पोचवलेला होता. आणि या किल्ल्यावर आपल्याला तिथे एक फांदी फुटलेलं झाड बघायला मिळतं. तर फांदी फुटलेलं म्हणजे काय, तर एका झाडाला एका नारळाच्या झाडाला दोन फांद्या आहेत. ते ते आत्ता गेला बघायला तर तुम्ही बघू शकत नाही, ते आत्ता तीन चार वर्षापाठीमागं नष्ट झालेला आहे. आणि या किल्ल्याला चारी बाजूनी खाऱ्या पाण्याने वेढलेलं आहे. तर या किल्ल्यावर तीन गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत, दू दही भाव, साखर भाव आणि दूध भाव, ते आपण तिथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि महादरवाजाच्या वर आपल्याला नगारखाना दिसतोय. तर नगारखान्यावरून या संपूर्ण किल्ल्याची टेहळणी केली जायची. त्याचबरोबर त्या टेहळणी बुरुजाचा सुद्धा टेहळणी करण्यासाठी वापर केला जायचा. तर या किल्ल्याकडे आपण पिकनिक पॉईंट म्हणून न पाहता छत्रपती शिवाजी महाराजांचे जिवंत स्मारक म्हणून पाहिले पाहिजे, कारण की या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचे व पायाचे ठसे दिसतात, ते ते आपल्याला इथे बघायला मिळतात. आणि हा किल्ला बांधत असताना महाराज आग्र्याच्या कैदेत होते. तर महाराज जेव्हा आग्र्याच्या कैदेत होते तेव्हा या या बांधकामाचे प्रमुख म्हणजेच हिरोजी इंदुलकर यांनी आऊसाहेबांबरोबर प्र पत्रव्यवहार केला की या किल्ल्याचं बांध बांधकाम असंच पुढे चालू ठेवायचं का थांबवायचं, कारण महाराजांचा मोहिमेचा निर्णय होय किंवा नाही या दोन्हीपैकी जाणार होता. तर आऊसाहेबांनी धाडसाने सांगितले की या किल्ल्याचं बांधकाम आहे असं सुरू ठेवायचं. त्यामुळे या किल्ल्याचं बांधकाम सुरू राहिलं. आणि महाराजांनी आग्र्याच्या कैदेतून जेव्हा महाराजांची सुटका झाली तेव्हा महाराजांनी म्हणजे छत्रपतींच्या वेशात सगळ्यात पहिले पहिला किल्ला फिरला असेल तर तो हा. आणि इथे आपण हिरोजी इंदुलकर, छत्रपती संभाजी महाराज व शिवाजी महाराज या किल्ल्याची पाहणी कर पाहणी करताना दाखवलेले आहे. या किल्ल्याचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे हा संपूर्ण किल्ला महाराजांनी आपल्या देखरेखीखाली बनवलेला होता. आणि या किल्ल्याला तीन दरवाजे आहेत, महादरवाजा, भुयारी मार्ग आणि चोर दरवाजा. हा इथे आपल्याला महादरवाजा दिसतोय. भुयारी मार्ग महादेव मंदिरातून गेलेला आहे आणि चोर दरवाजा किल्ला फिरताना आपल्याला दिसेल. तर चोर दरवाजापाशी राणीच्या वेळा आहेत. राणीच्या वेळा म्हणजे स्वराज्यातील राण्या सायंकाळच्या वेळेस त्या ठिकाणी जाऊन एकांतात बसण्याची जागा म्हणजेच राणीच्या वेळा. किल्ला फिरून घ्या, जाताना आपला नक्की अभिप्राय नोंदवा.